नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तर आज आपण श्यामची आई या पुस्तकाला प्रारंभ करणार आहोत श्यामची आई या पुस्तकाचे लेखक आहेत शा साने उर्जी पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्यांच्या आईबापावर अवलंबून असते त्यांच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो पाळण्यात असतानाच आईच्या अंगा खांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते मोठेपणा याचा अर्थ जगातील व्यक्तीच्या ओठांवर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करत नाही हिमालयाच्या दऱ्याखोरात असे प्रचंड व गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावे जगाला माहीत नाहीत रानावनातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय व सुगंधी फूल फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणाला लागलेला नाही समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोते असतील ज्यांची जगास वारता नाही पृथ्वीच्या पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील परंतु मानवजातीस त्याचे अद्याप दर्शन नाही वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीत मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करत नाही मी निर्दोष होत आहे हळूहळू उन्नत होत आहे ही ज्याला जाणीव आहे तोच मोठा होत आहे मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करतात आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय मायबापच कळत व नकळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वीच त्याचे शिक्षण सुरू झालेले असते आईच्या पोटात गर्भरूपाने जीव आला त्याच्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपापल्या जीवनात जे जी विचार केलेले असतील ज्या भावना हृदयात खेळवल्या असतील जी कर्मे केली असतील त्या सर्वातून नवबालकाच्या शिक्षणाचीच पुस्तके तयार केली जात असतात जगात फक्त आईबापच शिकवतात असे नाही आजूबाजूचे सारे जग सारे सजीव निर्जीव सृष्टी शिकवित असते परंतु या आई या आजूबाजूच्या सृष्टीतून काय शिकावे हे आईबापच शिकवतात मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचाच असतो व त्यातही आईचा अधिक असतो आईच्या पोटातच मुळी जीव राहिला आईशी एकरूप होऊनच जीवन जीव बाहेर पडला जणू तिचाच होऊन बाहेर आला बाहेर आल्यावरही आईच्याच सानिध्यात त्याचा लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो तो आईजवळ हसतो आईजवळ रडतो आईजवळ खातो पितो आईजवळ खेळतो खिदळतो झोपतो झोपी जातो आईजवळ त्याची उडबस सुरू असते म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय आई देह देते व मनही देते जन्मास घालणारी तीच व ज्ञान देणारीही तीच लहानपणी मुलांवर जे परिणाम होतात ते दृढतम असतात लहानपणी मुलांचे मन रिकामे असते भिकाऱ्याला चार दिवसांच्या उपाशाला ज्याप्रमाणे मिळेल तो बरा वाईट घास घेण्याची धडपड कराविषयी वाटते त्याप्रमाणे बालकाचे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडानिवड निवड न करता अधाशासारखेच भराभर त्याचा संग्रह करीत असते अगदी लहान दोन चार महिन्याच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूच्या हिरव्या हिरव्या झाडामाडांचा त्याच्या मनावर त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो असे बायका म्हणतात याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असते मातीसारखे मेनासारखे ते असते द्यावा तो आकार त्याला मिळेल आईने तेलकट खाल्ले तर मुलाला खोकला होईल आईने ऊसाचा रस आंब्याचा रस खाल्ला तर मुळाला थंडी होईल त्याप्रमाणे आईने मुला देखत आदळ आपट केली भांडणतंडण केले तर, तर मुलाच्या मनास खोकला होईल परंतु ही गोष्ट आया विसरतात आईचे बोलणे चालणे हसणे सवरणे मुलांच्या असमंतात होणाऱ्या आईच्या सर्व क्रिया म्हणजे मुलाच्या मनाचे बुद्धीचे दुध हृदयाचे दूध होय मुलाला दूध पाजताना आईचे डोळे मत्सराने लाल झालेले असतील तर मुलाचे मनही रागीट होईल अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर पित्यावर आपतेष्टांवर सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून आहे मुलाच्या समीप फार जपून वागावे वातावरण स्वच्छ राखावे सूर्य चंद्रांना माहीत असो वा नसो त्यांच्या किरणांनी कमळे फुलतात ही गोष्ट खरी आईबापांना व इतर लोकांना माहीत असो वा नसो त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलत असतात हे खरे सूर्यचंद्राच्या किरणांप्रमाणे मनुष्याचे व्यवहार आईबापाची कृत्ये स्वच्छ सतेज व तमोहीन अशी असतील तर मुलांची मने कमळाप्रमाणे रसपूर्ण सुगंधी रमणीय व पवित्र अशी असतील फुलतील नाहीतर ती किडींनी खाल्लेली रोगट फिक्कट रंगहीन व पावित्र्यहीन अशी होतील मुलांचे जीवन बिघडवणे यासारखे पाप नाही स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी वशिष्ठ ऋषी वेदामध्ये वरुणदेवाला म्हणतात हे वरुणदेवा माझ्या हातून जर काही वाईट झालं असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळी जबाबदार धर कनिष्ठांच्या जवळ ज्येष्ठ असतो या ज्येष्ठाने आपले जोखीम आपली जोखीम ओळखून वागले पाहिजे आईबापांनी शेजाऱ्यांनी गुरुजींनी सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याजवळ वागावे श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करीत असे आश्रमातील मित्र त्यांची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारित परंतु श्याम सांगत नसे आश्रमातील इतर सारे सवंगडी आपापल्या जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत आपल्या सोप्याच्या जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्या स्मृती त्याला येत असत श्याम तू सर्वांच्या ऐकून घेतोस पण स्वतःचे मात्र कार्य काही सांगत नाहीस असे त्याचे मित्र पुष्कळता त्याला म्हणत एके दिवशी असाच आग्रह चालला होता शाम भरल्या आवाजाने म्हणाला माझ्या स्वतःच्या पूर्व ज जीवनाची स्मृती करणे मला फार शोकदायक वाटते कारण गत आयुष्यातील चांगल्याबरोबर वाईटही आठवते पुण्याबरोबर पापही आठवते मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खणून गडून गाडून टाकीत आहे ही।, ही पिसाचे पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीवर बसू नयेत म्हणून माझी ही धडपड आहे जीवन निर्दोष व निर्मळ व्हावे ही माझी तळमळ हेच माझे ध्येय हेच माझे स्वप्न कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता केव्हा होईल जीवन माझे निर्मळ ताऱ्यापरी हुरहुरही से कंतरे परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा चांगल्या गोष्टींचे चिंतन केल्याने मनुष्य चांगला होत जातो असे तुम्हीच नेहमी म्हणता लहान गोविंदा म्हणाला परंतु आपण चांगलेच आठवले व ते सांगितले तर आपण निर्दोष आहोत असा अहंकारही जडावायचा भिका म्हणाला श्याम गंभीर होऊन म्हणाला मनुष्याला स्वतःचे अंध पतन सांगावे जशी लाज वाटते त्याप्रमाणे आपण कसे चढलो व चढत आहोत हे ही लाज वाटते आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येवो अशी देवाला माझी प्रार्थना असते नारायण जरा हसत म्हणाला मी निरहंकारी आहे याचाच एखादे वेळेस अहंकार व्हायचा मी आत्मप्रौढी सांगत नाही असे म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावयाची श्याम म्हणाला या जगात जपावे तेवढे थोडेच श्याम म्हणाला या जगात जपावे तेवढे थोडेच ठाई ठाई मोह मोह मोहक मोह आहेत कोसळ्या कडे आहेत शक्यतोवर जपावे यत्न करावे प्रामाणिकपणे झटावे आत्मवंचना करू नये अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते सदैव सावध राहिले पाहिजे श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला आपण का परके आहोत तू आम्ही अद्यापी एकरूप नाही का झालो आपल्या आश्रमात आता खाजगी असे काही एक नाही आपण सारे एक जे आहे ते सर्वांच्या मालकीचे तू आपली अनुभव संपत्ती का बरे चोरून ठेवतोस तुझ्याजवळ वादविवाद आम्हाला करावायचा नाही आम्हाला सांगण्यात कसली आहे प्रौढी कसला आहे गर्व तुझ्या जीवनात ही माधुरी ही सरलता ही कोमलता हे प्रेम हे गोड हसणे ही सेवावृत्ती ही निरहंकारिता कोणतेही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती हे सारे कोठून आले ते सांग आम्ही आजाराची शुश्रूषा करतो तूही करतोस परंतु तू आजाऱ्यांची आई होतोस आम्हाला का होता येत नाही तू आपल्या नुसत्या गोड हसण्याने दुसऱ्याला आपला असं करतोस परंतु त्याच्याजवळ चार चार तास बसून बोलूनही त्याचे मन आम्हाला ओढून का घेता येत नाही सांग ही जादू कोठून पैदा केलीस सांग तुझ्या जीवनात ही हा सुगंध कोणी मिसळला ही कस्तुरी कोणी होतली श्याम वराडातील दंत एक दंतकथा तुला माहित आहे का एकदा वराडात एका श्रीमंत व्यापाऱ्याचे टोलेजंग घर बांधले जात होते त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्यात येथे कस्तुरी विकावयास आला श्रीमंत व्यापाऱ्याने त्या कस्तुरी विक्यास भाव विचारला तो कस्तुरी विकास तिरस्काराने म्हणाला तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी पुण्याला जाऊन काही खपली तर पाहावायचे त्या श्रीमंत व्यापाऱ्यास राग आला तो म्हणाला तुझी सारी कस्तुरी मोज त्या मातीच्या गाऱ्यात मिसळून देतो कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेत जाऊन सांग त्या व्यापाराने सारी कस्तूर खरेदी केली व गाऱ्यात मिसळून दिली वाराड्यातील त्या घरांच्या भिंतींना अजून कस्तुरीचा वास येतो असे सांगतात श्याम तुझ्या जीवनाच्या भिंती बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी ओतली आमच्या जीवनाला ना वास ना रूप ना गंध तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला हा रंग कोणी दिला सांग श्यामच्याने आता राहावे ना तो गंभीरपणे व गहिवराने म्हणाला माझ्या आईचे हे देणे गड्यांनो माझ्यात जे काही चांगले आहे ते माझ्या आईचे आहे आई माझा गुरु आई माझी कल्पतरू तिने मला काय काय तरी दिले तिने मला काय दिले नाही सारे काही दिले प्रेमळपणे बघावयास प्रेमळ बोलावयास तिनेच मला शिकवले मनुष्यावर नव्हे तर गाईगुरांवर फुलापाखरांवर झाडामाडांवर प्रेम करावयास तिने शिकवले अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले उत्कृष्टपणे करीत राहणे हे मला तिने शिकवले कोंड्याचा मांड करून कसा खावा व दारिद्र्यातील सत् स्वत्व न गमावता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले आईने जे शिकवले त्याचा पराधर्श ही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही अजून माझ्या मनोभूमीत बीज फुगत आहे त्यातून भरदार जोमदार अंकुर केव्हा बाहेर येईल तो ओ माझ्या आईनेच जीवनात उत् अत्तर ओतले मी मनात म्हणत असतो मदतरंगी करुणी निवास सुवास देई मम जीवनास तीच वास देणारी रंग देणारी मी खरोखर कोणी नाही सारे तिचे त्या थोर माऊलीचे सारी माझी आई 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 असे म्हणता म्हणता श्यामला गहिवरून आले त्याच्या डोळ्यातून घडाघडा अस्रुधारा गळू लागल्या भावनांनी त्याचे ओट त्याचे हात हातांची बोटे थरथरू लागली थोडा वेळ सारे शांत होते ताऱ्यांची थोर शांती तेथे पसरली होती नंतर भावनापूर थोडा ओसरला व श्याम म्हणाला गड्यांनो माझे असे काही सांगण्यासारखे नाही परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन आईचे गुणगान करून हे ओट पवित्र करीन आईच्या आठव आठवणीतील त्या त्या गोष्टी सांगेन तिच्या स्मृती आळवीन रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईल चालेल का हो चालेल सारे म्हणाले राम म्हणाला देवाला मागितला एक डोळा देवाने दिले दोन गोविंदा म्हणाला रोजच सुधारस प्यावयास मिळणार रोजच पावनगंगेत डुंबावयास मिळणार तर आजचा प्रारंभ तुम्हाला आवडला असेलच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण तुमच्यासमोर येणार आहोत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद